नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय NewsDanka. राजकारणाची पातळी खालावते अशा प्रकारची चर्चा आपण रोज ऐकतो, नियमितपणे ऐकतो, परंतु कधी कधी ही पातळी इतकी खालावते की ऐकणाऱ्याला शिसारी यावी. बीडमध्ये कुंटणखाना चालवण्याच्या आरोपावरून शिवबाडाच्या जिल्हाप्रमुखाची हकालपट्टी करण्यात आली होती, त्याला पदावरून दूर करण्यात आलं होतं. परंतु कसं काय कोण जाणे, चार महिन्यात या पदाधिकाऱ्याने पापक्षालन केलं आणि पुन्हा एकदा त्याची त्याच पदावर वर्णी लावण्यात आली. पुन्हा एकदा त्याला जिल्हा प्रमुखपद बहाल करण्यात आलं. शिवबाडाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे वारंवार असं म्हणत असतात की भाजपकडे भ्रष्टाचारांना स्वच्छ करणारी वॉशिंग मशीन आहे. आता कुंटणखाना चालवणाऱ्या दलालांना स्वच्छ करणारी एखादी वॉशिंग मशीन उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे का, असा प्रश्न लोकांना पडलेला आहे. अलीकडे वैद्यकशास्त्राने प्रचंड प्रगती केलेली आहे. प्राण्यांच्या शरीरातील अवयवाचं मानवी शरीरामध्ये प्रत्यारोपण करण्याचे प्रयोग अलीकडे वारंवार होत असतात आणि अशा प्रयोगांना काही प्रमाणात यशसुद्धा मिळते आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये काही काळापूर्वी अशाच प्रकारचे एक प्रत्यारोपण झालं. कधी काळी शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray आणि हिंदुत्वाला प्रचंड शिव्यांची लाखोली वाहणाऱ्या Sushma Andhare यांना पक्षात एंट्री देण्यात आली, त्यांना पक्षाचं उपनेतेपद बहाल करण्यात आलं. परंतु अंधारेबाई जेव्हापासून पक्षामध्ये आल्या तेव्हापासून वादग्रस्त राहिलेले आहेत. एकतर त्यांची बोलण्याची पद्धत आणि त्यांचा पूर्व इतिहास, त्यांचे जुने व्हिडिओ इतके व्हायरल झाले की ते बाळासाहेबांना काय म्हणाले होते, त्या हिंदू देवदेवतांबद्दल काय म्हणाल्या होत्या, हे सर्वसामान्य माणसाला सुद्धा कळून चुकलं. परंतु त्यांच्याबद्दल कॉन्ट्रोव्हर्सी तेव्हा निर्माण झाली जेव्हा बीडच्या एका जिल्हा प्रमुखाने Sushma Andhare यांच्या थोबाडीत मारली आणि ही बाब त्या पदाधिकाऱ्याने कॅमेऱ्याच्या समोर मान्यसुद्धा केली. Appsaheb Jadhav असं या जिल्हा प्रमुखाचं नाव. या महाशयांनी कॅमेऱ्याच्या समोर Sushma अंधारेंना केलेल्या मारहाणीचं समर्थन केलं आणि त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जेव्हापासून बीडची जबाबदारी Sushma Andhare यांच्यावर देण्यात आलेली आहे तेव्हापासून बीडमध्ये पदांचा बाजार सुरू झालेला आहे, पैसे घेऊन पदं देण्यात येतात. Sushma Andhare त्यांच्या ऑफिससाठी ए सी आणि सोफ्याची मागणी करतात, त्याच्यासाठी पैशाची मागणी करतात आणि म्हणूनच आपण त्यांना मारहाण केलेली आहे असं Appsaheb Jadhav कॅमेऱ्याच्या समोर म्हणाले. आता उद्धव ठाकरेंच्या आखो का तारा बनलेल्या Sushma Andhare यांच्यावर इतके भयंकर आरोप ज्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आहेत आणि ज्या पदाधिकाऱ्यांनी Sushma अंधारेंना मारहाण केलेली आहे तो पदाधिकारी पक्षात राहण्याची शक्यता अजिबातच नव्हती आणि अपेक्षेप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी Appsaheb Jadhav यांची पदावरून हकालपट्टी केली आणि त्यांच्या जागी वर्णी लावली केजचे तालुका प्रमुख असलेल्या रत्नाकर शिंदे याची. जाधवांना नारळ देऊन ज्या रत्नाकर शिंदेची जिल्हाप्रमुख पदावर वर्णी लावण्यात आली त्याचं बूड स्थिरस्थावर होतंय इतक्यातच त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. आणि शिवसैनिकांवर ज्याप्रमाणे गुन्हे दाखल होतात, मारहाण करण्याचे, हाफ मर्डरचे, तोडफोडीचे, त्या प्रकारचा हा गुन्हा नव्हता.
हा गुन्हा होता कुंटणखाना चालवण्याचा आणि रत्नाकर शिंदे हा कुंटणखाना चालवतोय हे लक्षात आल्यावर त्या शिंदेचं तोंड इतकं काळं झालं की पक्षाला त्याची हकालपट्टी करणं भाग होतं. जिल्हाप्रमुख पदावरून त्याची उचलबांगडी करण्यात आली. मविआचं सरकार आल्यानंतर आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना सतत युटर्न घेण्याची सवय लागली. आता मुख्यमंत्रीपद शिल्लक नाहीये, परंतु उद्धव ठाकरेंना युटर्न घेण्याची जी सवय लागली आहे ती मात्र अजूनही शाबूत आहे. रत्नाकर शिंदे याची हकालपट्टी करण्याचा उद्धव ठाकरेंनी जो निर्णय घेतला होता तो निर्णय उद्धव ठाकरेंनी चार महिन्यात फिरवला. चार महिन्यात त्याला पावन करून घेतलं आणि कुंटणखाना चालवणाऱ्या या दलालाला पुन्हा एकदा जिल्हाप्रमुखपद बहाल केलं. उद्धव ठाकरेंनी स्वभावानुसार युटर्न घेतला, तो कशासाठी घेतला, कोणत्या कारणासाठी घेतला हे उघड झालेलं नाहीये. परंतु या निर्णयानंतर बीडचे जे शिवसैनिक आहेत, जे ठाकरे गटाचे शिवसैनिक आहेत, ते स्वस्थ बसणं शक्य नव्हतं. त्यांनी एल्गार केला, त्यांनी बंड केलं आणि Sushma Andhare यांच्या विरोधात तोफ डागली. या शिवसैनिकांनी तोच आरोप केला जो Appsaheb Jadhav यांनी केला होता. Sushma Andhare या पैसे घेतात आणि पैसे घेऊन पद वाटतात असा आरोप करत बीडच्या शिवसैनिकांनी, बीडच्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले. बीडमध्ये पैसे घेऊन पदं वाटली जातात, पदांचा बाजार सुरू आहे. ठाकरे सेना संपवून अंधारे सेना सुरू करण्याचा Sushma Andhare यांचा प्रयत्न आहे असा आरोप करत शिवसेनेच्या, युवा सेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले. या पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं होतं की ज्या बाईंनी हिंदू देवदेवता आणि शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या विरोधात अत्यंत अभद्र वक्तव्य केलेली आहेत, या बाईंना केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांच्या शब्दाखातर आम्ही सहन करत होतो, परंतु आता कुंटणखाना चालवणाऱ्या दलालाच्या हातामध्ये जर या बाई जिल्हाप्रमुख पदाची सूत्र देत असतील, ते पद यांना बहाल करत असतील, ज्या व्यक्तीवर पोक्सोचा गुन्हा दाखल आहे, ज्या व्यक्तीने बारा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला देहविक्रयाला भाग पाडलाय, अशा प्रकारचा ज्याच्यावर ठपका आहे, अशा व्यक्तीच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार नाही. आम्ही बीडमध्ये अंधारे सेना सहन करणार नाही. जोपर्यंत बीडच्या निर्णय प्रक्रियेमध्ये अंधारेबाईंचा सहभाग असेल तोपर्यंत आम्ही शिवसेनेशी कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य करत या तमाम पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदांचे राजीनामे दिले. केजमध्ये कला केंद्राच्या नावावर जो कुंटणखाना सुरू होता त्या कारवाईत पोलिसांनी सोळा महिलांची सुटका केली आणि त्याच्यामध्ये चार अल्पवयीन मुलींचा समावेश होता. त्यातली एक मुलगी केवळ बारा वर्षाची होती. अशा प्रकारचे कारनामे ज्या व्यक्तीच्या नावावर आहेत, ज्या दलालाच्या नावावर आहेत, त्या व्यक्तीला उद्धव ठाकरे यांचं समर्थन का? या निर्णयाच्या विरोधात जेव्हा बीडच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आवाज उठवला तेव्हा त्यांचं असं म्हणणं आहे की हा आवाज मातोश्रीपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला, परंतु तिथपर्यंत आमचा आवाज पोहोचू शकला नाही. नेमका हाच आरोप दीड वर्षापूर्वी म्हणजे जून दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेच्या चाळीस आमदारांनी केला होता की आमचं म्हणणं मातोश्रीपर्यंत पोहोचतच नाही, आमचं म्हणणं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे ऐकूनच घेत नाही, आणि असा आरोप करत चाळीसावर आमदारांनी उद्धव ठाकरेंना अच्छा टाटा आणि बाय बाय केलं होतं. आता दीड वर्षानंतर तसाच आरोप बीडच्या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत आमचा आवाज पोचत नाही, मातोश्रीपर्यंत आमचा आवाज पोचत नाही, असा या पदाधिकाऱ्यांचा दावा आहे.
दीड वर्षापूर्वी जे झालं त्याची पुनरावृत्ती बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा होते. याचा अर्थ स्पष्ट आहे की गेल्या दीड वर्षामध्ये उद्धव ठाकरे झालेल्या घटनाक्रमातून काही शिकलेले नाही आहेत. बीडमध्ये कुंटणखाना चालवणाऱ्या ज्या रत्नाकर शिंदेच्या विरोधात पदाधिकाऱ्यांनी उठाव केलेला आहे ती व्यक्ती नाकर्ती आहे असा दावा त्या पदाधिकाऱ्यांचा आहे. नगरपंचायत निवडणुकांमध्ये या रत्नाकर शिंदेला फक्त तेवीस मतं मिळाली होती, तरीसुद्धा त्याची जिल्हाप्रमुख पदावर वर्णी लावण्यात आली आणि उद्धव ठाकरे अशा व्यक्तीला समर्थन का देत आहेत याची उकल बीडच्या पदाधिकाऱ्यांना होताना दिसत नाहीये. बीडच्या पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामा दिल्याचं हे प्रकरण आहे. ते प्रकरण जेव्हा घडलं त्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीची चर्चा होती, त्याच्यानंतर एक्झिट पोलची चर्चा आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष निकालांची चर्चा. या संपूर्ण गोंगाटामध्ये त्या पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्याचा विषय कुठच्या कुठे वाहून गेला. Appsaheb Jadhav यांनी सुषमा अंधारेंना जेव्हा मारहाण केलेली ती घटना अत्यंत लाजीरवाणी होती. पक्षाच्या ज्या नेत्या पदाधिकाऱ्याकडे पैसे मागतायत त्या नेत्याला एका पुरुष पदाधिकाऱ्यांनी केलेली ही मारहाण, या घटनेचा मीडियामध्ये प्रचंड गवगवा झाला. परंतु ती घटना जेवढी लाजीरवाणी होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने ही घटना लाजीरवाणी आहे की कुंटणखाना चालवणाऱ्या एका व्यक्तीला पक्ष जिल्हा प्रमुखपदी बसवतो आणि त्याचा गौरव करतो. महिलांचं शरीर विकून पोट भरणाऱ्या एखाद्या भाडखाऊला उद्धव ठाकरेंना पदाची खिरापत का वाटावीशी वाटते याचं उत्तर स्वतः उद्धव ठाकरे देऊ शकतात. बीडमध्ये जे काही लाजीरवाणं घडलेलं आहे त्यातून दोन निष्कर्ष काढता येतात. निष्कर्ष क्रमांक एक, जिल्हा पातळीवर जे राजकारण होतं, पदांचं जे काही वाटप होतं त्याचा गंधवारा सुद्धा उद्धव ठाकरेंना नसतो. आणि निष्कर्ष क्रमांक दोन, पक्ष आता बऱ्यापैकी रिकामा झालेला आहे, पक्षामध्ये मर्द शिवसैनिक उरलेलेच नाही आहेत, त्याच्यामुळे अशा भाडखाऊंना पद देणं ही उद्धव ठाकरे यांची मजबुरी बनलेली आहे. मविआच्या काळामध्ये आपला पक्ष काँग्रेसच्या दावणीला बांधून उद्धव ठाकरेंनी अपराध केला होता, परंतु पक्ष आणि सत्ता गमावल्यानंतर एका दलालाला पक्षाच्या जिल्हा प्रमुखपदी बसून उद्धव ठाकरेंनी पाप केलेलं आहे आणि हे पाप अत्यंत लाजीरवाण आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या पक्षाची स्थापना केली. उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये त्या पक्षाची किती लाजीरवाणी घसरण झालेली आहे हे बीडच्या उदाहरणावरून ठसठशीतपणे आपल्या समोर येतं. हा घटनाक्रम आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केला, यातलं गांभीर्य आपल्या लक्षात आलं असेल अशी आम्हाला आशा आहे. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.